लाईव्ह वरती जेवतोय. Love marriage.
म्हणजे काय?
कडूच लागतं, बरोबर आहे, बरोबर आहे. हा चालू केले ना.
चमचा काय
नमस्कार सर्वांना, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सगळं विचारतो.
नाही
हा okay okay okay. Ashwini Somoshi comedy चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हाय हाय राजू दादा, लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे आपलं.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
दोन ग्लास ठेवा. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
या सर्वांनी जेवायला या, सर्वांनी जेवण करायला या. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुला पातळ बनवायला सांगितलं.
दीदी हे दिवशी आपण बरोबर काय बनवतो का?
किती वेळ झाला बघून तो पाणी सगळं घेऊन डाळ येतं.
दीदी पण
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि सर्वांनी जेवण करायला या. श्री स्वामी समर्थ, श्री रामकृष्ण हरी. काय चाललंय सर्वांचं? जेवण झालं का मित्रांनो? काका आले पुणेकर बारामतीकर. हो हो, पुणेकर बारामतीकर काका, धन्यवाद.
नाही, दादू काका नाही आले, वन मॅन शो आले.
धन्यवाद धन्यवाद. मुली
मुली काय म्हणतात, काका नाही आले, वन मॅन शो आले.
ए ते कशाला घेतात तिकडे?
ताई दादा नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
बोलत
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे ashwini somoshi channel मध्ये. काका श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ काका. काका जेवण झाले का? सुनबाईने काय बनवलं ते आज? सुनबाईने काय बनवलं स्पेशल? स्पेशल काय काही?
वैशुताई काय बनवलं? ताई काय बनवलं आज? खिचडी भात.
खिचडी भात बनवला आज, खिचडी भात स्पेशल, खिचडी भात.
लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद. विष्णू गायकवाड नमस्कार ताई, जेवण झालं का?
जेवण
आपलं धाराशिव धाराशिवकर.
आलेली आहे दादा. जेवण चालू आहे, जेवायला या.
विष्णू दादा धन्यवाद. रोहित दादा हाय आंटी.
हाय हाय.
आणि नाही आहे.
रोहित हाय.
काका म्हणतात तुम्ही पण सुनबाई आहात, आमच्या सुनबाईने बनवलेला आहे सोयाबीन. हो का?
आता ज्या सध्या ज्या सुनबाईकडे आहे त्या सुनबाईने काय बनवलं विचारत आहे मी. सध्या ज्या सुनबाईकडे आहे त्या सुनबाईने काय बनवलं आहे?
काल आम्ही सोयान सोयाबीन बनवलेलं म्हणून ताईने आज तिकडं सोयाबीन बनवले की काय ताई?
हो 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 सोयाबीन चिल्ली बनवली होती मी.
रोहित दादा आंटी कैसे हो आप? आंटी नहीं है, दीदी है तुम्हारी.
रोहित रोहित मस्त आहे, माझ्यापेक्षा बारीक असून तर कॉलेजला जात असून.
हम्म.
रोहित मस्त आहे मी.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. संतोष दादा म्हणतात नमस्ते ताई. जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
नमस्ते. काय
दीदी कैसे हो आप? बहुत अच्छे. काका जेवण करायला या, सर्वांनी जेवण करायला या मित्रांनो.
प्रॉब्लेम नाही आंटी म्हणलं तरी माझ्यापेक्षा बारीक असेल तर काय.
विष्णू दादा ताई कोडी तुम्हाला खूप आवडतात का? हो हो, कोडी आवडतात खूप.
पुढे
कोडी कोडी
पुढे म्हणजे
कोडी कळत नाही का तुला मराठी कोडी? रोहित दादा जगह पूछ रहा. राहुल दादा जय भीम, जय भीम दादा, जय भीम, जय शिवराय.
जय भीम.
सिद्धेश दादा हाय ताई, नमस्कार नमस्कार.
सिद्धेश दादा हाय ताई, हाय, नमस्कार नमस्कार सिद्धेश दादा, स्वागत आहे तुमचं ashwini somoshi channel मध्ये.
राहुल दादा आज बी मी जेवायच्या टायमावर आलो. हो हो, धन्यवाद धन्यवाद.
हो हो, जेवायच्या टायमावर आम्ही लाईव्ह चालू केलं तर सर्व जेवायच्याच टायमाला येतील ना.
लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
खा तिथे हो मतलब जगह पूछ रहा था. कर्नाटक से, कर्नाटक से प्रकाश दादा.
कर्नाटक वरून बोलत आहे.
प्रकाश दादा जय भीम, जय भीम दादा.
सांगितले सोबत.
सिद्धेश दादा, जेवण झालं का ताई? जेवण चालू आहे.
जेवण जेवतोय.
माझं जेवण झालं का? जे झालं आहे. धन्यवाद दादा. दादा मेंबरशिप घ्यायला जातोय पण कार्ड इनव्हॅलिड
आई आज लय मस्त बनवलं मी सगळं खाल्लं बघ.
हा.
दावतय, मला समजना काय करावं?
काय काय ऐकलंच नाही.
काहीच नका करू, झाल्या झाल्यानंतर मग करा. टेन्शन नका घेऊ दादा काही.
काय झालं तुला दादा?
रोहित दादा म्हणतात ओके कर्नाटक से. ओके ओके, कर्नाटक करून आहे दादा मी.
हो, कर्नाटक.
तो मराठी वहाँ चिट्टी है तो मराठी वहाँ चलती है. मराठी नहीं चलती है.
चलती है चलती है. बहुत लोग ऐसे मराठी बोलते हो हाँ.
आई आई लोक टाकलं.
मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बहुत सारे लोग को मराठी आता है इधर, लेकिन कोंकणी कोंकणी है, कोंकणी और मराठी सेम है. कोंकणी एक लैंग्वेज है और
या सर्वांनी जेवायला या मित्रांनो. दादा, ताई, काका या सर्वांनी जेवायला.
सर्व सर्वांनीच या जेवायला.
आप कौन सी लैंग्वेज बोल रहे हो? मराठी, मराठी बोल रहे हैं हम, क्योंकि मराठी है हम.
हम महाराष्ट्र से तो मराठी बात करेंगे. मस्त पण लागते, तिखट पण लागते. घ्यायची का मिरची?
आपके लिए हिंदी बात भी कर सकते हैं. आप दोनों कैमरे में आओ. है ना, कैमरे में ही है ना. हॅलो
आई काय
हो.
हॅलो,
टाकायचं?
हा बोल ना.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
जेवतोय.
कॉमेडी चॅनल आहे, नक्की जाऊन बघा.
हम्म.
व्हिडिओ कसे वाटते तेही सांगा.
तिकीट काढायला जाऊ जायचं ना त्याच्या अं, उद्या काढायचं असेल तर आज तिकीट काढायला. हम्म.
तत्काल सांगा.
का काल केला होता ना?
हे काय ग, नको बस.
हम्म.
हे घे का? घे नाही झालं.
मला पण.
ते फिनिश करा व्यवस्थित.
हा, येईल वाला व्यवस्थित सांगन मी त्याला समजून तसं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ
चालतंय चाल हा चालतंय म्हटलं.
फोन चालू आहे.
हम्म. तो तिकडे गेलाय अर्चनाच्या त्यांच्या. हम्म.
एकच मिनिट.
चालतंय, जेवण झाली का? हा हा हा. हा, मगाशी बोललो. हम्म. नाही अजून जेवत आहेत. हा
जाते.
हा, चालेल मग.
झालं.
चालतंय चालतंय. हा हा.
चालेल.
आणि कसा बोलत मामाने.
अजय शिरपावलोग यांनी दादा धन्यवाद, आपल्याला सुपर चॅट केलेले आहे एकोणतीस रुपये. धन्यवाद धन्यवाद. ताई दमाने जेवण करा. हो हो.
हो, दमानीच चालू आहे.
पुन्हा एकोणीस रुपये पण केलेला आहे दादा, धन्यवाद तुमचं,
ए, ए, ए.
मनापासून आभारी आहे दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
Bye bye. Bye.
हे काय? हे काय आराध्या?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.
काय पिली ती?
आपल्या धन्यवाद आहे दादा आणि शिल्पाताई. दादा ताई दमान खा. Okay okay.
हो हो.
सुपर स्टिकर पण केलेला आहे अजय दादांनी. धन्यवाद धन्यवाद, तुम्हाला मनापासून आभारी आहे. पांडुरंग दादा ताई जेवण काय बनवले? खिचडी भात बनवलेला आहे.
खिचडी भात बनवलेला आहे.
गजानन दादा हाय. मित्रांनो, आमच्या ताई दादांना सपोर्ट करा प्लीज, माझी ही विनंती आहे तुम्हा सर्वांकडे. दादाश्री धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद.
दादा जेवण झाले का? कृष्णा दादा जेवण करत आहे.
जेवण हो, चालू आहे जेवण.
प्रशांत दादा जेवण जेवण झाले का? ताई भाऊ नाही जेवत आहे. लाईक केले आहे, धन्यवाद.
जेवत आहोत, जेवत आहोत. धन्यवाद धन्यवाद.
डॉन बालाजी भुतेकर दादा आले. जेवण चालू आहे का? निवांत जेवा. ओके दादा धन्यवाद.
हो हो हो.
<clears throat> आवाज नाही येत, आवाज चालू करा. आता येत असेल आवाज.
आज आता येत असेल.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
बाहेर लाव.
अजय दादा आपल्या मनापासून आभारी आहेत. आपल्याला अजय दादांनी सुपर चॅट आणि सुपर स्टिकर केलेले आहे.
धन्यवाद दादा.
येतोय. Okay okay.
Phone बंद केला होता. फोन चालू होता त्यासाठी बंद केला होता.
जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला नवीन तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
मला दे रवी, तिच्याकडे दे, ती खोलून खोलून दे.
झालं का सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो?
या जेवण करायला.
जेवण करायला या. काल छान छान जेवण होतं तर भरपूर लोक होते. आज खिचडी भात आज कोणीच नाही.
दे ना. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये स्वागत आहे सर्वांचं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
ए बाळा जरा आजी संग बोल.
बंद का केलं?
बाळा आजी संग बोल तर.
बोलायला बोलायला थंडी वाजली.
चला तर बाय मित्रांनो, घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा. मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. दादा आधी पोटभर जेवण करून घ्या लवकर. हो हो जेवण झालं दादा.
बंद.
लाईव्ह करत चालव दादा. काकांना ना लाईव्ह चालू करा, आम्ही लाईव्ह बंद करत आहे.
हो.
हो माय.
का बंद?
धन्यवाद सर्वांना मित्रांनो लाईव्ह आल्याबद्दल. आणि अजय दादा, शिल्पाताई मनापासून तुमचा आभार. आपल्याला तुम्ही
दुखा दुखा.
सुपर चॅट आणि सुपर स्टिकर पाठवलं त्याच्याबद्दल.
किती?
म्हणजे थोडं बाय सर्वांना, बाय.